नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, भारतीय संविधानाने धनगर समाजाला दिलेल्या अनुसूचित जमाती ST आरक्षणाची राज्य सरकारने त्वरित अंमलबजावणी करावी. ST आरक्षणासंदर्भात राज्यातील प्रमुख पक्षांनी भूमिका स्पष्ट करावी. ST आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेतली नाही तर येणाऱ्या निवडणुकीत धनगर समाज एकाही राजकीय पक्षाला मतदान करणार नाही, अशी भूमिका सकल धनगर समाजतर्फे घेण्यात आली. धनगर समाजाच्या मागण्या मान्य न झाल्यास लवकरच छत्रपती संभाजीनगर येथे आमरण उपोषण करण्यात येईल. या आंदोलनात 500 तरुण उपोषण करतील. सकल धनगर समाजाच्या वतीने गंजपेठेतील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक येथे आयोजित राज्यस्तरीय अधिवेशनात विविध विषयांवर चर्चा झाली. त्यामध्ये धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीत ST आरक्षणाची अंमलबजावणी, राजकीय भूमिका, आरक्षणासाठीचा न्यायालयीन व रस्त्यावरील लढा, येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भाने धनगर समाजाची भूमिका ठरवण्यासाठी धनगर समाजातील सुशिक्षित तरुण, अभ्यासक, उपोषणकर्ते, कार्यकर्ते एकत्र होते. धनगरांचे ST आरक्षण, विधानसभा निवडणुकीत योग्य प्रतिनिधित्व, धनगरांचे एकीकरण, कलम 342 नुसार राज्यपालांनी धनगडऐवजी धनगर अशी दुरुस्तीची शिफारस राष्ट्रपतीकडे पाठवावी. डॉ. सुधाकर शिंदे समितीचा अहवाल सादर करावा, असे ठरवण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्रातील धनगर बहुल मतदारसंघातून यशवंत संदेश यात्रा काढण्याचा निर्णय झाला असून विरोधी भूमिका घेणाऱ्यांना पाडण्यात येणार असल्याचे निर्णय झाल्याचे अधिवेशनात स्पष्ट करण्यात आले. तर मित्रांनो, सर्व धनगर बांधवांना विनंती आहे की जर आपल्या धनगर समाजाच्या मागण्या मान्य न झाल्यास आपण एकाही पक्षाला मतदान करायचं नाही. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.